मोठी बातमी समोर आलेली आहे, जी की बदलापूर घटनेतील मुख्य आरोपी अक्षय शिंदे याला आज पोलीस एन्काउंटर मध्ये याचा मृत्यू झालेला आहे. ही गोष्ट काय आहे हे पाहून घेण्यासाठी हा व्हिडिओ संपूर्णपणे पहा. मी व्यंकटेश कदम आणि तुम्ही पाहता vishay khatarnak. तर सर्वांनाच माहिती आहे की बदलापूर घटनेतील मुख्य आरोपी अक्षय शिंदे याला तलोजा जेलमध्ये रवानगी झालेली होती आणि आज ठाणे क्राईम ब्रांचच्या काही अधिकाऱ्यांनी त्याची विचारपूस करण्यासाठी, त्याला रिमांडमध्ये घेण्यासाठी त्याला तलोजा जेलमधून घेऊन जात असताना मुंब्रा बायपास रोडवरील अक्षय शिंदेने जे पोलीस व्हॅन होती त्याच्यामध्येच API Nilesh More यांची सर्व्हिस रिव्हॉल्वर विस्कावून घेतली आणि निलेश मोरे यांच्यावर त्याने एक पायावर आणि दोन गोळ्या झाडल्या. ते दोन गोळ्या हा मिस झालेल्या होत्या आणि त्याचाच विरुद्ध प्रभाव हे तेथील उपनिरीक्षक संजय शिंदे यांनी त्यांची पोलीस रिव्हॉल्वर काढून अक्षय शिंदेच्या एक डोक्यामध्ये आणि एक शरीरावर गोळी झाडलेली आहे आणि त्याच ह्याच्या म्हणजे त्याच गोळीबारमध्ये अक्षय शिंदेचा मृत्यू झालेला आहे एन्काउंटरमध्ये आणि API Nilesh More हे हॉस्पिटलमध्ये ऍडमिट झालेले आहेत आणि त्यांच्यावर उपचार चालू आहेत हॉस्पिटलमध्ये. आणि तुम्हाला काय वाटतं ह्याच्याबद्दल आम्हाला नक्कीच तुम्ही कमेंट्सद्वारे कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.